G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
प्रस्तारम वाहिनीसह दक्षिणतः चतुर्व्यूह वाहिनी क्रमांक एक.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं संपूर्ण देशभर विजयादशमीचा उत्सव साजरा होताना आपल्याला पाहावयास मिळतो. आपण जर पाहिलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शताब्दी वर्ष आहे. या निमित्ताने संपूर्ण वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये आपण आहोत. आपण जर पाहिलं तर कर्जतमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची देखील खूप जुनी अशी परंपरा आहे आणि या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या परंपरेनुसार आज विजयादशमीचं संचलन या ठिकाणी होणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर कर्जतमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने नऊ दिवस रोज सकाळी प्रभात फेरी काढण्याची संघ स्वयंसेवकांची शेकडो वर्षाची परंपरा आहे. शरदराव कटककर यांनी ही परंपरा या ठिकाणी चालू दिली होती. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आईचा जागर केला जातो तसा मातृभूमीचा जागर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये केला जातो. अशा पद्धतीने नऊ दिवस रोज सकाळी प्रभात फेरी आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीला भव्य असं संचलन काढण्यात येतं. आज घोषाच्या निनादामध्ये या ठिकाणी कर्जत शहरामध्ये हे भव्य संचलन या ठिकाणी काढण्यात आलं आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे देखील यामध्ये सहभागी झाले होते.
विजयादशमीचे शस्त्रपूजनाचे उत्सव जे आहेत ते साजरे होणार आहेत आणि हे उत्सव साजरे करून या शताब्दी वर्षामध्ये आम्ही सीमोल्लंघन करण्याकरिता त्या शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे पुन्हा एकदा आमची जी काही आजकालची शस्त्र आहेत, वाणी असेल, विचार असेल, आमची विचारधारा असेल, ती पाजळून समाजामध्ये पुन्हा समाज पादाक्रांत करण्याकरता निघणार आहोत. आपल्या सगळ्यांकरता उद्याच्या विजयादशमीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
जिए समाज के लिए जिए, देश के लिए जिए, समाज के लिए जिए, ये धड़कने ये श्वास हो पुण्य भूमि के लिए.
आत्मीय स्वयंसेवक बंधूंनो, नागरिक बंधू आणि मातृशक्तीचे स्वागत करत आहोत. आपण आज विजयादशमीसाठी उत्सवासाठी आपण शस्त्रपूजन उत्सवासाठी आपण आज इथं जमलो आहे. संघामध्ये सहा उत्सव असतात, त्याच्यातील एक महत्त्वाचा आणि शताब्दीचा हा उत्सव आहे.
आज संघ शताब्दी वर्षाच्या विजयादशमी उत्सव तसेच शस्त्रपूजनास उपस्थित मंचावर जे उपस्थित आहेत त्या मान्यवरांचा मी थोडक्यात परिचय करून देत आहे. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले रामदास नानासाहेब काळदाते, सिव्हिल इंजिनिअरिंगमधली पदवी प्राप्त असून पदवीनंतर शासकीय सेवेत जिल्हा परिषदमध्ये बांधकाम विभागात काम केलं. त्यानंतर मार्ग प्रकल्प उपविभाग नगर येथे उपअभियंता वर्ग एक या पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांना सामाजिक कार्याची विशेष आवड, त्यामुळे विविध सामाजिक व स्वयंसेवी संस्थेत कार्यरत आहेत. रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे दोन हजार एकवीस बावीसमध्ये अध्यक्ष म्हणून नियुक्ती. या कालावधीमध्ये केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल best president of Rotary district एकतीस बावीस अवॉर्डने सन्मानित. सध्या ते रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीसमध्ये डिस्ट्रिक्ट डायरेक्टर या पदावर कार्यरत आहेत. याशिवाय हरिओम अनाथ बालगृह टाकळी खंडेश्वरी, गोविंद गोशाळा निमगाव डाकू तसेच स्वानंद शिक्षण संस्था चिंचोली या संस्थेवर संचालकपदी कार्यरत आहेत. त्यांचे दोन्ही मुले उच्च शिक्षित असून सध्या अमेरिकेत स्थायिक आहेत. तिथेही ते संघाच्या शाखेमध्ये उपस्थित असतात. यानंतर प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले मान्य श्री दिनेश सुदामराव करंडे, चिचोंडी पाटील येथील रहिवासी, संघदृष्ट्या तृतीय वर्ष शिक्षित आहेत. जिल्हा परिषदमध्ये उत्तम शिक्षक म्हणून ख्याती, सहकार्यवाह दक्षिण नगर जिल्हा म्हणून सध्या दायित्व आहे त्यांच्याकडे. यानंतर माननीय संघचालक श्री गजानन पांडुरंग चावरे, संघदृष्ट्या प्रथम वर्ष शिक्षित, सेवानिवृत्त प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय कर्जत.
यानंतर अमृतवचन.
हेडगेवारजी म्हणतात की आपल्याला आपला हिंदू समाज इतका बलवान आणि करायचा आहे की त्याच्याकडे जगातील कोणतीही शक्ती वाकड्या डोळ्याने बघू शकत नाही.
अय निज परो वेती गणना लघु सेत साम उदारचिततान तू वसुधैव कुटुंबकम. भावार्थ है, ये मेरा है वह उसका है, जैसे विचार केवल संकुचित मस्तिष्क वाले लोग ही सोचते हैं, विस्तृत मस्तिष्क वाले लोगों के विचार से तो वसुधैव कुटुंबकम वसुधैव कुटुंबकम.
शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना. शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना. भारती की जय विजय हो, भारती की जय विजय हो, ले हृदय में प्रेरणा. लक्ष्य था ऐसा विचारा, कंटकों के मार्ग चल कर, राम ने रावण संघारा. ताकि निष्कंटक रहे, ताकि निष्कंटक रहे, हर देव ऋषि की साधना. कर रहे हम साधना, मातृभू आराधना. ध्येय हित ही एक ऋषि ने दी बनाया, ध्येय हित ही एक ऋषि ने.
देह को दीपक बनाया.
ग्रामस्थांचं आणि प्रमुख अतिथी आणि प्रमुख वक्ते यांचं मी प्रथम स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आपल्यापैकी अनेक जण आपल्या कामात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व स्वयंसेवकांचे, सर्व नागरिकांचे, सन्माननीय प्रमुख अतिथीचे आणि प्रमुख वक्त्याचे मी आभार मानतो. या संघ शताब्दीच्या पुढील वर्षामध्ये अनेक कार्यक्रम आपल्या सर्वांना तुम्हा आम्हाला मिळून आणि या समाजातल्या सज्जन शक्तीला घेऊन पूर्ण करायचे आहेत. यानंतरचा येणारा कार्यक्रम मोठा डिसेंबरमध्ये की प्रत्येक घरामध्ये संघाची माहिती असणारं पत्रक आणि एक पोस्टर आपल्याला प्रत्येक घरामध्ये जाऊन द्यायचं आहे. संघाची माहिती ही प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन आपल्या सर्वांना करायची आहे. त्यानंतर जानेवारीमध्ये आपणा सर्वांना हिंदू संमेलन हे आपल्या शासकीय भाषेत ज्याला जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण असं म्हणतात आणि संघाच्या भाषेमध्ये त्याला उपखंड आणि मंडल असं म्हणतात, तर प्रत्येक मंडलस्थानी हे हिंदू संमेलनं आपणा सर्वांना घ्यायचे आहेत. यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
उपस्थित स्वयंसेवक बंधूंनो आणि भगिनींनो, प्रथमतः संघचालकांनी मला या ठिकाणी त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. मी एक दोनच मिनिटात फक्त माझं मनोगत व्यक्त करणार आहे. माझा शालेय जीवनातच संघ परिवाराशी संबंध आला. तो असा आला की माझ्या गावचे माझे गुरुस्थानी असणारे आणि माझे मार्गदर्शक मामा मंत्री, जे जुनी संघ संघाची माणसं आहेत त्यांना सर्वांना माहीत आहे, ज्यांनी एकोणीस महिने आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगला, ते मला त्यावेळेस महाराष्ट्रभर ज्या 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 ठिकाणी जायचे त्यावेळेस मला बरोबर घेऊन जात असत आणि त्या ठिकाणी मला संघ शाखेचा मध्ये राहण्याचा, त्यामध्ये साधना करण्याचा योग आला.
नाही नाही, तुम्ही जावा पलीकडे. हो.
त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अशोकजी कुकडे लातूरचे, त्यांच्याकडे मी मा मंत्री मामांसोबत सात दिवस राहिलो आणि त्या ठिकाणी मला खऱ्या अर्थाने पहिल्यांदा संघ समजला आणि त्यांच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी गेलो. रामभाऊ म्हाळगींची भेट झाली, अण्णासाहेब डांगेंकडे गेलो.
बोला. हो, मी शूटिंग करतोय.
अनेक असे प्रत्येक ज्या ज्या गावात जाईन तिथं त्यांचा संघ परिवार असायचा आणि फार मोठा आमचा आदरातिथ्य त्या ठिकाणी व्हायचं. त्यामुळे मी संघ विचाराने भारावून गेलेलो होतो. त्यानंतरही ज्यावेळेस पोपट भाऊ या ठिकाणी संघचालक होते त्यावेळेस अधूनमधून मी शाखेमध्ये येत असायचो आणि मला संघाचे विचार फार आवडतात. संघ हा राष्ट्रभक्तीसाठी, हिंदुत्वासाठी कार्य करत आहेत आणि संघाची आचारसंहिता फार मोठी आहे. मी एक सर्वसामान्य व्यक्ती आज व्यासपीठावर बसलो आहे आणि राज्याच्या प्रमुख पदावर विराजमान असलेले राज्याचे विधान परिषदेचे सभापती शिंदेसाहेब एक स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी समोर तुमच्यासोबत बसलेले आहेत. त्यांनी त्यांना स्वतःही संघ आपल्या चालकांनी, संघचालक, तालुका संघचालकांनी विनंती केली, परंतु ते नाही म्हटले, मी या ठिकाणी कुठला पदाधिकारी नाही, तर एक स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. ही संघाची आचारसंहिता खरंच आदर्श आहे. संघाने देशासाठी आपलं समर्पित जे संघाचे सर्व स्वयंसेवक कार्य करत आहेत आणि आज संघ संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत.
भगवा ध्वज माननीय तालुका संघचालकजी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रामदासजी काळदाते साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी या उत्सवाकरिता स्वयंसेवक म्हणून उपस्थित राहिलेले विधान परिषदेचे सभापतीजी माननीय रामजी शिंदे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व स्वयंसेवक बंधू, त्याच प्रकारे कर्जत मधली सगळी जी काही नागरिक बंधू आणि भगिनी, आज आपण खंडेनवमीच्या दिवशी शस्त्रपूजन करण्याकरिता या ठिकाणी सगळे एकत्र जमलेलो आहोत. हे काम जे आहे ते ईश्वरी असणार, कारण कोणतंही काम ईश्वराचं साह्य असल्याशिवाय अशा प्रकारे वर्धिष्णू होऊ शकत नाही. आपल्या सगळ्यांना तो प्रसंग माहिती असेल. गोकुळावर जेव्हा आपत्ती कोसळली तेव्हा प्रभू श्रीकृष्णाने सांगितलं, उचला रे तो द्रोणागिरी गोवर्धन. विजयादशमीचे शस्त्रपूजनाचे उत्सव जे आहेत ते साजरे होणार आहेत आणि हे उत्सव साजरे करून या शताब्दी वर्षामध्ये आम्ही सीमोल्लंघन करण्याकरिता त्या शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे पुन्हा एकदा आमची जी काही आजकालची शस्त्र आहेत, वाणी असेल, विचार असेल, आमची विचारधारा असेल ती पाजळून समाजामध्ये पुन्हा समाज पादाक्रांत करण्याकरता निघणार आहोत. आपल्या सगळ्यांकरता उद्याच्या विजयादशमीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
तोहम
त्वया हिंद भूमे सुखं वर्धितोऽहं.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे.
पतत्वे सकायो नमस्ते नमस्ते.
पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते.
प्रभो सकीर्ण मार्गम
स्वीकृतं सुखं कारे.
समुत्कर्ष निश्रेयसस्येकमुग्रं
समुत्कर्ष निश्रेयसै समुद्रं.
परं साधनं नाम वीरव्रतं.
परं साधनं नाम वीरो व्रतम्.
तदन्तस्फुरत्पक्षानिशं.
तदन्तस्प्रजागर्ततीव्रानिशम्.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.